हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला करते सुरुवात. तर आज मी तुम्हाला एक अशी ड्रिंक सांगणार आहे, त्या ड्रिंकने तुमचं एका आठवड्यामध्ये पाच ते सात किलो वेट लॉस होईल आणि त्याचबरोबर तुमच्या पोटाची चरबीसुद्धा गायब होईल. तर चला वेळ न घालवता करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मी एक्झरसाईज करता करता तुम्हाला ती ड्रिंक सांगणार आहे. तर माझी एक्झरसाईजसुद्धा होते. तर माझी ही वर्कआउट आहे, हे माझं रोजचंच रुटीन आहे. मी रोज मा माझ्या स्वतःसाठी एक तास तरी देते, म्हणजे जेणेकरून मग मी दिवसभर एकदम फिट राहते आणि माझं वेटसुद्धा मेंटेन राहते. तर सर्वात आधी तर मी तर वॉर्मअपच करते आणि त्याच्यानंतर मग एक्झरसाईज करायला सुरुवात करते. तर आजची एक्झरसाईज ही माझ्या स्वतःसाठी आहे. तर तुम्हाला मी फक्त ती ड्रिंक सांगणार आहे आणि हे एक्झरसाईज मी कशी करते, याची किती राऊंड करते, याचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला वेळ न घालवता करूया आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात. तर आज म तुम्हाला एक आपल्या किचनमधल्या चार वस्तू घ्यायच्या आहेत. त्या चार वस्तू घेतल्यानी तुम्हाला ते रोज सकाळी एक चम्मच घ्यायचे आहे. तर त्या चार वस्तू कुठल्या, तर ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला घ्यायचे आहे एक चम्मच शोप घ्यायची, एक चम्मच ओवा घ्यायचा, एक चम्मच जिरा घ्यायचा आणि एक चम्मच हिंग घ्यायचा. सर्वात आधी तुम्ही थोडंच बनवून बघा, जर तुम्हाला खूप फरक पडला तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा ती पावडर बनवू शकता. तर ती पावडर कशी बनवायची, तर तुम्ही ही चार पदार्थ घेतले तर हे सेम प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. तर आणि तर मग गॅसवरती आपल्याला कढई ठेवून त्या कढईमध्ये एक चम्मच अजवाईन छानपैकी भाजून घ्यायचा. जाळायचा वगैरे नाही आपल्याला, जिथपर्यंत त्या अजवाईनचा स्मेल येतो तिथपर्यंत ते भाजायचं, नंतर काढून घ्यायचं. जिरंसुद्धा तसंच भाजायचं. जिरं भाजल्यानंतर शोपसुद्धा आपल्याला तशीच भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर हिंग, हिंग तर पावडरच असते, तर त्याच्यामध्ये ते फक्त हिंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व परतून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे एका छोट्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ते मिक्स करायचं. मग मिक्स झाल्यानंतर मग ते थंड झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरला त्याची बारीक प पावडर बनवून घ्यायची आहे. हे चारही पदार्थ आपल्याला मिक्स करायचे आणि त्याची छानशी पावडर बनवून घ्यायची. आणि ती पावडर बनवून झाल्यानंतर एक छोट्याशा डब्बीमध्ये म्हणा किंवा छोट्याशा आपल्या एका याच्यामध्ये डब्यामध्ये भरून ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या आपल्याला एक ग्लास पाणी गरम करायचं. एका ग्लासमध्ये आपल्याला फक्त ते एक चम्मच टाकायची आहे आणि पाणी छान गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चम्मच टाकायची आणि एक चम्मच टाकल्यानंतर मग ते ग्लासमध्ये पाणी काढून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला सिप सिप करत प्यायचं. तर सिप सिप म्हणजे कसं, जसं आपण चहा पितो ना तसं आपल्याला प्यायचं, कारण की ते पाणी गरम असतं, डायरेक्ट तर आपण पिऊ शकत नाही, म्हणून आपल्याला सिप सिप करत ते पाणी प्यायचं. त्यांनी तुमच्या पोटाला खूप फायदा होतो. तुमचं पोट एका आठवड्यामध्ये दोन ते तीन इंच आरामात कमी होतं.
त्याचबरोबर तुमच्या अख्ख्या बॉडीचंसुद्धा वेट फॅट कमी होण्यास मदत होते. आणि जसं तुमचं वेट लॉस होतं मग तर ॲटोमॅटिक मग तुम्हाला आणखी खूप छान कॉन्फिडन्स येतो. मग तुम्ही एकदम स्ट्रिक्टपणे डाएटसुद्धा करू शकता. ज्यांना डाएट शक्य नाही किंवा ज्यांना डाय खूप क्रेविंग असतं खायची आणि त्यांच्या ज्यांना डाएट होत नाही त्यांच्यासाठी हे एक छानशी पावडर आहे. तुम्ही नक्कीच ही जे ड्रिंक आहे हे ड्रिंक घेऊन बघा आणि एका आठवड्यामध्ये रिझल्ट बघा. तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये रिझल्ट यायला सुरुवात होते. म्हणजे तुम्हाला तीन ते चार दिवस झाल्यानंतर एकदम आपली बॉडी एकदम रिलॅक्स अशी वाटतं आणि वेटसुद्धा हलकं हलकं वाटतं. तर ते का वाटतं तर आपल्या बॉडीचं वेट जे फॅट आहे ते आपलं लूज होण्यात मदत होते. पहिल्या दिवसापासूनच याचा फरक दिसते आणि तीन दिवसानंतर तुम्हाला खूप छानपैकी याचा फ फरक जाणवेल आणि एका आठवड्यामध्ये तुमचा आरामात तीन ते पाच किलो वेट लॉस होईल. तर ही छानशी ड्रिंक आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका विसरू नका. तर तर ह्या ज्या एक्झरसाईज करते आहे मी, ह्या एक्झरसाईजने अख्ख्या बॉडीचं वेट लॉस होते. बघू शकाल मी फ अख्ख्या बॉडीचा भार हा पा एक पायांवरती आणि हातांवरतीच दिलेला आहे आणि एक पाय समोर आणि दुसरा पाय मागे, परत दुसरा पाय समोर आणि एक पाय मागे. या एक्झरसाईजने आपल्या पोटाचं जे फॅट आहे ते लॉस होण्यास मदत होते. परत आपल्या मांड्यांचंसुद्धा जे फॅट आहे ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. तर चला मी करते आता एक्झरसाईज आणि व्हिडिओला व्हिडिओचा करते इथं एंड. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करायलासुद्धा विसरू नका, कारण लाईकने काय होते ना, माझे व्हिडिओ इतरांपर्यंतसुद्धा पोचतात आणि इतरांनासुद्धा या व्हिडिओचा लाभ होईल. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.